हलू नका.
ए नितेश राण्या, वाया गेलेल्या चक्रम डोसक्याच्या, हा अरे तू म्हणजे न अंडी देणारी वाया गेलेली खुडूक कोंबडी आहे का रे? एवढी मस्तीने बोलतोय तो, किती तुला रग आले सत्तेची. उद्धव साहेबाला आरतुर बोलतोय, तुला दात आले तर का लय? अरे तुला काय जीवाला लाज बीज वाटते का? तू जी शायनिंग चालू आहे ना तुझी, तू कपडा लत्ता घालून जे आयशाराम करतो ना, फक्त तुला उद्धव ठाकरे साहेबांचा आशीर्वाद आहे. सत्तेची एवढी तुला गुरमीन मस्ती आली होय रे अरे बोलायला? तू तुझ्या इशिबत राहा, लय दिवस सत्ता टिकून राहत नाही. अरे तू तुकडा टाकल्यानंतर भुकणारा कुत्रा आहेस रे. अरे तू बोलायला लागला, एवढी मस्ती आली का तुला? नितेश राणे, तुला दोन तीन वेळा वॉर्निंग दिलेली आहे. तुला वाटत असेल आमचं कोणी काय करत नाही, पण तुला तुझी अवकात आणि तुझी जागा ज्या वेळेस कळेल ना त्यावेळेस जमान आसमान एक होईल, लक्षात ठेव. तू काल म्हणतोय नाशिकला जायला तिथं मुर्द जाणार आहे, जिवंत मुर्द. अरे तुझं बाप जाणार आहे रे नित्या, नित्या राणे, तुझा बाप जाणार आहे नाशिकला. तुला राजकारणात ज्यानं जन्माला घातलं ना ती बाप तिथं आहे, ते बाप नाशिकमध्ये जाणार आहे तुझे बाप. आणि तुला जर एवढी अक्कल नसेल, तुझी बुद्धी भ्रष्ट झाली असेल ना, ए नित्या इकडे बा इकडं, तुझी जर बुद्धी भ्रष्ट झाली असेल ना तर तुझ्या बापाला म्हणजेच नारायण राण्याला विचार की उद्धव ठाकरे होते म्हणून तू कुंबडी चोरापासून नगरसेवक झाला, आमदार झाला, खासदार झाला, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. आणि एवढ्या गेंड्याच्या कातडीच्या एवढा विसरून जातो होय रे. अरे गद्दारी केली, शेण खाण्याचं काम केलं, अरे गेलाय ते गेलाय, पक्ष सोडून तुझं थोबाड शिवून ग बस ना. एवढी कशाला तुला रगन मस्ती आली रे? उद्याच्याला काय झाल्यावर ही सगळी येणार नाही ती. तुला असं ना उकंड्यात कचरा म्हणून टाकून देतील. तुला वाटत असेल तुला किंमत आहे, तुझ्या शब्दाला किंमत आहे, तुझ्या शब्दाला अजिबात किंमत नाही. दरवाजात पाळलेल्या कुत्र्याला किंमत आहे रे, पण नित्या तुला किंमत नाही. तू एवढी तुझी जीभ चुरचूर करते, जिभेला आवर घाल, तुझ्या थोबाड बंद ठेव, तू आरुतुर बोलू नको. राजकारणामध्ये टीका टिप्पणी होत असते पण त्या पद्धतीने बोल, राजकारणाच्या दृष्टिकोनातून तू टिप्पणी कर, पण असं एवढं आरुतुर दात आल्याने बोलू नकोस. तू तुला माहितीये का, अरे महाराष्ट्राचा खरा राम उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आहेत, कळलं ना? महाराष्ट्राचा राम उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. आणि तुझ्यासारखी राक्षसी अवलाद सगळे मिळून उद्धव साहेबांना घेरण्याचा प्रयत्न करताय. पण ए नित्या, अरे तू आणि तुझा बाप जरी आला ना तरी उद्धव साहेबाचा आणि शिवसैनिकांचं काट पण वाकडं करू शकत नाही. मस्तीनं माजलेल्या बोकडा, तुला किती दिवस झालं सांगतोय आम्ही, इशिबात बोल, राजकारणाच्या दृष्टिकोनातून काय बोलायचं बोल, अरे तुरं बोलू नका. उठलं का सुटलं, उगा टीव्ही चॅनलला बातम्या येतात म्हणून काही लागलाय बोलायला. अरे तुला तुझ्या घरातली आवडते ती का? अरे तुझ्या आणि तुझ्या बापामध्ये नीट व्यवस्थित मनमिळाव नाही. लवकरच तुझं घर फुटणार आहे, तुला पण माहिती आहे. तुझ्या घराचं देखील तीन तेरा नऊ अठरा होणार आहे. अरे नित्या, तुझ्या खानदानीला कलंक लागलेला रे बाळा, कलंक लागलाय नित्या. कारण तुम्ही लोकाच्या घरात लोकाच्या चुलीत पाणी वाटण्याचं काम करताय. आज ना उद्या तुमच्या देखील चुलीत कोणीतरी पाणी वाटल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या पापाचा घडा भरलेला आहे. ए नित्या राण्या, नित्या, तू उद्धव साहेबाला आरतुर बोलतोय ना, तुझ्या पापाचा घडा भरलाय, लक्षात ठेव, लय दिवस नाही. आणि तुला वाटत असेल अरे तुझ्या जीवाला जीवावर छाताडावर हात ठेवत
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.